नमस्कार, आज मी इथे मेथी आणि मटारची भाजी बनवलेली आहे. ही भाजी कशा पद्धतीने बनवलेली आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा नवीन आला असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचं मत जरूर सांगा. धन्यवाद.
इथे मी हिरवे ताजे वाटाणे तेल टाकून तव्यावर डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता आपण हे असे जरा असे ठेचून घेऊया किंवा असे दाबून घेतले तरी चालतील. मिक्सरला फक्त बारीक नाही करायचे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे हे असे याच्याने दाबून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने हे मी असे जाडसर असे ठेचून घेतलेले आहेत. असेच करायचे, जास्त बारीक नाही करायचे. यामध्ये मी आता तेल टाकून घेते. तेल आपला गरम झालेला आहे. आता फोडणीसाठी मी जिरं टाकते. पालेभाजी असेल तर मी अजिबात मोहरीचा वापर नाही करायचा आहे. आता याच्यामध्ये मी लसूण घालते. हे बघा, लसूण टाकून छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे बघा, यामध्ये आता मी एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक. कांदा पण असा थोडासा लालसर होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीत हा कांदा पण परतवून घ्यायचा आहे. व कांदा पण आपला किती छान असा परतला गेलेला आहे. आता आपण इथे ही हिरवी मिरची काळी मी ठेचून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरला बारीक केली तरी चालेल किंवा बारीक कापून टाकली तरी चालेल. हे बघा, खूप तिखट आहे ही मिरची. ह्या तीन ते चार मी मिरच्या घेतलेल्या आहे. पालेभाजीला कसं थोडंसं पालेभाजी झणझणीत असेल तर छान लागते खायला. इथे मी मेथी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आणि पाणी निथरवून घेतलेलं आहे मेथीचं. हे बघा, तर जर पाणी तसंच राहिलं तर पाणी खूप सुटतं मेथीला. इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आणि देठांसकट मेथी घेतलेली, देठं पण घेतलेले आहेत मेथीचे, फक्त पानच नाही घेतली आहेत.
हे बघा, मेथी आपली आता इथे परतवून झालेली आहे अशा पद्धतीने. आणि हे वाटाणे मी जे परतवून घेतलेले होते आता ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. वाटाणे घालून पण असं छान परतवून घ्यायचे, म्हणजे मेथी आणि वाटाणा पूर्णपणे एकत्र होईल. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ तुमच्याप्रमाणे तुम्हाला कमी अधिक कसं टाकायचं आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. कोणाकोणाला मीठ कमी लागतं. आणि आता मीठ टाकल्यावर भाजीला पाणी सुटेल. हे बघा, अशा प्रकारे मीठ टाकून पण छान असं परतवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं आपण आता झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत, म्हणजे वाटाणा पण छान शिजला जाईल आणि भाजी पण छान होईल आपली, त्याच्यातलं पूर्ण पाणी आटून जाईल. आता आपण आता आपण इथे झाकण काढून चेक करून घेऊया. आपली भाजी पूर्णपणे आता इथे कोरडी झालेली आहे. हे बघा, अजिबात पाणी नाही राहिलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते. आबडधोबड वाटून घेतलेला आहे, दोन चमचा घालून घेते शेंगदाण्याचा कूट. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नसेल घालायचा, तुम्ही नाही घातला तरी चालेल. मला मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट आवडतो आणि छान लागतो मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट. तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी. हे बघा, शेंगदाण्याचा कूट टाकून आपण दोन मिनिटं परतवून घेऊया. शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे, आबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला. हे बघा, शेंगदाण्याचा कूट टाकून आपण आता दोन मिनिटं परतवून घेतलेली आहे. आता आपली इथे भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता आणि माझ्या अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, खूप अप्रतिम लागते आणि चव पण खूप छान लागते. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत जरूर सांगा, तुम्हाला ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.